ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
येडूरला वीरभद्र देवस्थानचा महारथोत्सव अलोट गर्दीत. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कर्नाटक व महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व कुलदैवत असलेल्या कृष्णा नदीच्या तीरावरील येडूर येथील वीरभद्र देवस्थानाची विशाळ यात्रा महोत्सव व महारथोत्सव हजारो लाखो भाविकांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक दहा रोजी झाला. यावेळी वीरभद्र महाराज की जय, हर हर महादेव, विरूपाक्ष लिंग महाराज की जयचा जयघोष भाविकांनी केला.
विशाळी यात्रेची शनिवारी सांगता करण्यात आली. यानिमित्त सायंकाळी सहा वाजता आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध मठाचे मठाधीश व स्वामीजींच्या उपस्थितीत वीरभद्र देवस्थानच्या महारथोत्सवाला प्रारंभ करण्यात आला. नवे येडूर येथील वीरभद्र देवस्थानपासून महारथोत्सव सुरू झाला. जुने येडूर येथील बसवेश्वर मंदिरापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी पूजा अर्चा झाल्यानंतर परत देवस्थानकडे रथोत्सव परतला. सोलापूर येथील नंदीकोण व चित्रदुर्ग येथील बाहुल्यांचा नाच हे आकर्षण ठरलं. चिकोडीचे पोलीस उपअधीक्षक गोपाळ कृष्ण गौंडर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक व कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.